प्रेमाचं रूपांतर विवाहबंधनात करायचं म्हणून वयाचा फज्जा ओलांडताच चंदेरी नगरीतील प्रेमीयुगुलांनी धूम ठोकत थेट कुरुंदवाड गाठलं. भटजीकडे रीतसर कागद देऊन विवाहाची लगबग करू लागले. मात्र भटजींनी तयारीसाठी 3 तासाचा अवधी दिला. दरम्यान नातेवाईकांना सापडू नये म्हणून प्रेमी युगलासोबत आलेले मित्र आणि आत्ती मावशी खिद्रापूर तालुका शिरोळ येथे देवदर्शनासाठी गेले. इतक्यात मुलगीचा वडील आला आणि आपल्या मुलगीला झोडपायला सुरुवात केली. मुलीच्या वडिलांचा रुद्रावतार पाहून मुलाची भंबेरी उडाली. सोबत आणलेली दुचाकी, मित्र आणि आत्या मावशीला सोडून दिसेल त्या रस्त्याने त्यांनी धूम ठोकली. ही घटना शनिवार दिनांक 8 रोजी दुपारी खिद्रापुरात घडली. दिवसभर या घटनेची खमंग चर्चा रंगली होती. हातकणंगले तालुक्यातील चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या गावातील मामाच्या मुलगीला आत्तीच्या मुलानं पळवून आणलं. त्यानंतर कुरुंदवाड नगरीत स्टॅम्प खरेदी करून लग्न सोहळा उरकण्यासाठी भटजीला भेटली. भटजींनी वेळ लागणार असं सांगितल्यानं मुलीकडचे कोणीतरी पाहतील या भीतीपोटी प्रेमीयुगुल 4 मित्र आणि मावशी आत्याला घेऊन खिद्रापूर येथे देवदर्शनासाठी गेले. मात्र मुलीच्या नातेवाईकांना सुगावा लागताच 50हून अधिक जणांनी मंदिर आवारात गर्दी करत मुलीचा शोध सुरू केला. मुलगी मिळून येताच तिला भर चौकातच मारहाण करायला सुरुवात केली. तिला मारहाण करत असल्याचं पाहून मुलाने आपली दुचाकी तेथेच टाकून तो पसार झाला. मित्रांनीही राजापूरवाडीचा रस्ता धरत पळ काढला, तर आत्या मावशीनं म्युझियम इमारतीत दडून बसत स्वतःचा बचाव केला. या सर्व घटनेनंतर प्रेमविवाह करण्यापूर्वी देवदर्शनासाठी आलेल्या प्रेमीयुगलांची नातेवाईकांनी खिद्रापुरातूनच काढलेल्या वरातीची खमंग चर्चा दिवसभर सुरू आहे. सैराट सिनेमाप्रमाणे आर्ची संकटात सापडली आणि वर मुलगा परश्या मात्र प्रसार झाला. या घटनेची कोणतीही नोंद पोलिसात झालेली नाही आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.